सर्व पत्रकारांना आजच्या या दर्पण दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर हा दिवस मराठी पत्रकार दिवस म्हणून देखील आपण साजरा करतो. आज खऱ्या अर्थाने मराठीचं एक वृत्तपत्र स्थापन होऊन जे वर्ष ज्या वर्षी आपण हे स्थापन केलं त्यावेळेस वृत्तपत्र किंवा बातम्या या बाबतीत फार काही ज्ञान किंवा फार काही प्रसार असा नव्हता. आज हा प्रसार माध्यम महाराष्ट्र नव्हे तर देशभर आणि विदेशभर कशा पद्धतीने पत्रकार बांधवांनी या माध्यमाला खूप मोठं केलं आहे, त्यांचा हा दिवस साजरा होत आहे. त्या सर्वांना मी शुभेच्छा देते. आज पत्रकारांमुळे अनेक कार्याला, अनेक गोष्टींना उजागर मिळतो आणि आपल्या भारताला ज्याला लोकशाहीचा देश म्हणतो त्याचा चौथा आधारस्तंभ म्हणजे हा एक मीडिया आहे. मीडियामुळे अनेक गोष्टींना चालना मिळते. मीडियामुळे बऱ्याच गोष्टी बाहेर कळतात. जगामध्ये सगळ्या गोष्टींना प्रसारित करणं, प्रचार करणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं ही फार मोठी जबाबदारी पत्रकारांकडे आहे. आज या पद्धतीने या दिवसाला साजरा करत असताना खरं तर पत्रकारांचा देखील गौरव व्हायला पाहिजे. त्या सर्वांनी या गोष्टीला आणि या पत्रकारितेला जिवंत ठेवले. मी त्या सर्व पत्रकारांचे अभिनंदन आणि शुभेच्छा देते.